तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी नगरपरिषद निवडणुकीकरिता करण्यात येणारे जळगाव जामोद नगरपालिकेचे प्रभाग रचना पारदर्शकपणे करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने 27 जून रोजी नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील तथा शहराध्यक्ष इरफान खान यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सध्या नगरपरिषद प्रभाग रचना सुरू असून सदर प्रभाग रचना शासनाने दिलेल्या निकषांप्रमाणे करण्यात यावी. तसेच विद्यार्थी सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी न पडता पारदर्शकतेने सर्व गोष्टी करण्यात याव्यात, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला. यावेळी प्रसेनजित पाटील, विश्वासराव भालेराव, प्रमोद सपकाळ, MD Sabir, Irfan Khan, Shaikh Javed, Sanjay Dhage, अधिकारी मोहसिन खान, सिद्धार्थ हेलोडे, वासुदेव दंडे, एजाज देशमुख, भास्कर येऊल, अझहर पटेल, आशिष वायझोडे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.